संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळेची झालर टाकणारा प्रसंग म्हणजेच रणजित निंबाळकर सरांचं जाणं. मनाला खूप हळहळ वाटते आणि रक्त इतकं सळसळून येतं की आत्ता जाऊन त्या गौतम काकडेला काय करावे आणि काय करू असं होऊन जातंय. आज घराघरापर्यंत वार्ता पसरली आहे. सुंदर बैलाच्या व्यवहारामधून गौरव काकडेने गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये उपचारादरम्यान रणजित सरांचं निधन झालं. आज छोटीशी चिमुरडी मुलगी, पत्नी, तरुणपणामध्ये आज पैशाच्या लालसेपोटी ह्या काकडे कुटुंबियांनी निंबाळकर कुटुंब उद्ध्वस्त केलेलं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्राला हळहळ करून जाणारं एवढं चांगलं व्यक्तिमत्व, नावाजलेलं नाव, आणि पैशाच्या हव्यासापोटी म्हणजेच हे मला तरी वाटतं माणसाच्या पोटी जन्माला आलेलं नसल असं हे कुटुंब दिसतंय की ज्यांना दुसऱ्याची कदर नाही, स्वतःचाच विचार करून फायद्यासाठी त्यांनी ह्या थराला जाणं म्हणजे एक बैलगाडा क्षेत्राला काळीमा फासणारी घटना, अघटित घटना यांनी घडवली आहे. बैलगाडा क्षेत्रच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळ व्यक्त करतोय. पत्नीनं कसं जगायचं इथून पुढं प्रपंच, आज एवढी लहानशी छोटीशी मुलगी, आज बैलगाडा क्षेत्रामध्ये असंख्य लोक आहेत, नावाजलेले लोक आहेत, आणि अल्पावधीमध्येच सुंदर असेल किंवा सर्जा बैल असेल, अनेक मैदाने गाजवली आणि महाराष्ट्रभर रणजित सरांचं नाव गाजवलं. आणि हा व्यवहार फक्त सुंदर बैल वेगाचा बादशाह आमच्या पदरात यावा आणि बिना पैशाचा यावा ह्या लालशेपोटी हे कुटुंब ह्या थराला गेलंय. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आज मी सर्वांचं स्वागत करतोय आणि आज आपण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की आज सुंदर बैलामुळं ही गोष्ट घडलेली आहे. व्यवहाराची पूर्तता न झाल्यामुळं हा गोळीबार झालेला आहे आणि याच्यामध्ये रणजित सरांचा अंत झालेला आहे. पण नक्की इथून पुढे आता सुंदर बैल कोणाचा?
गौतम काकडेचा असणार आहे का रणजित सर निंबाळकर यांचे वारसदार म्हणजे अंकिताताई निंबाळकर यांना मिळणार का त्यांचा पार्टनर संतोष तोडकर याच्याकडे राहणार का सरकार दरबारी जाणार? तर या गोष्टीकडे आपण आज चांगल्या पद्धतीने कटाक्ष टाकणार आहोत आणि जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली मिळाली तीच माहिती आज तुमच्या समोर मांडणार आहेत. वेगाचा बादशाह म्हणाल तर सुंदर बैल, आणि या सुंदर बैलाचा व्यवहार 37 लाख रुपयाला झालेला आहे. ही गोष्ट तुम्हालाही माहीत आहे. इसारापोटी 5 लाख रुपये दिलेले आहेत, पण व्यवहार पूर्ण न झाल्यामुळे ही घटना घडली. तर आज जरी ही घटना घडलेली असेल, सुंदर बैल हा रणजित सरांचाच आहे आणि त्यांचाच व्हायला पाहिजे, पण याच्यामध्ये कायद्यामध्ये जे पळवाटा आहे या पळवाटा काय आहेत आणि कुठलीही घटना घडायची असेल तर तिला काहीतरी कारण असतं, निमित्त असतं आणि इथं निमित्त झालं पैशाचं. आणि ही घटना घडली त्यावेळेस सुंदर बैल हा गौतम काकड्याच्या दावणीला होता आणि संतोष तोडकर याने पार्टनर मिळून दोघांनी घेतलेला आहे असा म्हणजे अशी माहिती समोर येते. तर यामध्ये एक गोष्ट होऊ शकते, राहुल दादा पाटील यांनी जशी अंकिताताईंची मुख्यमंत्र्यांसोबत भेट घडून आणली त्याच पद्धतीने जर त्यांनी थोडंसं अजून मध्यस्थी केली आणि संतोष तोडकर सोबत जर सामंजस्य करार केला तर नक्कीच यातून मार्ग निघून सुंदर बैल हा निंबाळकर कुटुंबांचा होऊ शकतो. पण वाद झाल्यामुळं मग घटना अशी अघटित घडल्यामुळं आज ह्या गोष्टीला अनेक फाटे फुटले आहेत. फॉर एक्झाम्पल, जशी एखादी वस्तू चोरीला गेली आणि ती जर मिळून आली तर तिची जबाबदारी ही सरकारची असते, म्हणजे मग ते पोलीस स्टेशन असेल किंवा कुठलेही असेल. तर त्याच्यामध्ये काय होतं का समजा वस्तू असेल, मुद्देमाल असेल, तर ही वस्तू आपल्याला मिळवण्यासाठी याचा रीतसर कोर्टाला अर्ज करावा लागतो, वस्तू आपलीच आहे याची ओळख पटवावी लागते, शहानिशा करावी लागते, व्यवहार अपूर्ण असेल तर तो पूर्ण होऊ शकतो का किंवा अपूर्णतेकडून त्या गोष्टीचा ताबा मिळू शकतो का, रीतसर कोर्टाकडून ह्या गोष्टीचा ताबा घ्यावा लागतो किंवा पोलीस डिपार्टमेंटकडून, पण रीतसर कोर्टाच्या मार्गाने जाऊन त्या वस्तूचा ताबा मिळतो. आता इथे काय झालंय, ज्या गोष्टीवरून वाद झालेला आहे ती गोष्ट जर काकड्याच्या दारात आहे आणि आता तो जेलमध्ये आहे, पिठलं भाकर खातोय, त्याला जामीन कधी होईल कधी सुटेल हे न्यायालयीन कोर्ट ठरवेल, केस कधी स्टँड होईल या गोष्टीला बराच अवधी जाणार आहे. आज पब्लिकचा सगळ्यांचा रोष जरी असेल किंवा सगळे लोक जरी सहमत असतील की रणजित सरांचाच बैल होता आणि त्यांनाच मिळायला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्राला वाटतं, मलाही वाटतं की ह्या बैलाचा ताबा रणजित सरांच्या कुटुंबालाच मिळावा. पण ही गोष्ट ठरवणार कोण? तर ही गोष्ट ठरवू शकतं कोर्ट. रितसर अंकिताताईंनी किंवा त्यांच्या वकिलामार्फत कोर्टामध्ये जर अर्ज दाखल केला आणि तसे पुरावे जर सादर केले आणि त्यांनी जो स्टॅम्प पेपर सादर केलेला आहे, जो बैलाचा व्यवहार झाला त्या व्यवहाराचा, या सगळी गोष्टींचे पुरावे जर त्या अर्जासोबत जोडले तर कोर्ट या गोष्टीचा विचार करून ताबा अंकिताताईंना देऊ शकतात. दुसरी गोष्ट, आता याच्यात दोन पार्ट्या झाल्या, घेणारा आणि देणारा. यांच्यामध्ये जर सामंजस्य झालं तर ही गोष्ट घडू शकते. पण सामंजस्य कधी होईल आणि याला काकडे कुटुंब किंवा गौतम काकडे सहमती देईल असं नाही. पण आज बैल गौतम काकडेच्या दावणीला आहे आणि तो सहमती देऊ शकत नाही, बरोबर. त्यामुळं कदाचित सुंदर बैलाची जबाबदारी सरकार दरबारीही जाऊ शकते असंही कोर्ट ठरू शकतं. जरी सुंदर बैल हा गौतम काकडेच्या दावणीला असेल पण त्याच्या राखणीला सरकारी पोलीस आहे, पोलीस यंत्रणेची ती जबाबदारी आहे आणि आज ती वस्तू सरकारच्या ताब्यात आहे असं 100% म्हणता येऊ शकतं. जरी जागा दावण गौतम काकडेची असेल, ह्या मादरचोतची असेल, पण त्याच्या राखणीला आज पोलीस यंत्रणा आहे आणि कोर्टाकडून आदेश घेतल्याशिवाय पोलीस स्टेशन कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. म्हणजे थोडक्यात आज सुंदर बैलाचा ताबा जरी काकड्यांकडे असेल पण त्याच्यावरती हक्क हा सरकारचा आहे आणि सरकार ठरवेल, कोर्ट ठरवेल. ही जी घटना घडली, अघटित घटना घडली आणि अशीच समजा एखादी अघटित घटना जर घडली तर त्या घटनेच्या वेळेस पोलीस पंचनामा करून तो मुद्देमाल स्वतःच्या ताब्यात घेते. समजा एखादी गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर त्या गाडीचा ताबा सरकार दरबारी असतोच, म्हणजे ती गाडी एक तर पोलीस स्टेशनला जमा असेल किंवा ती जर टोटल लॉस असेल तर रस्त्याच्या कडालाच पडून जाते. पण शक्यतो गाडी ॲक्सिडेंटमध्ये गाडी असेल किंवा कुठली वस्तू असेल ही सरकार दरबारी जमा करते पोलीस स्टेशन, मग डिपार्टमेंटची ती जबाबदारी असते. जी वस्तू असेल तिचा ताबा सरकार ठरवते की कुणाला द्यायचा. आणि अजून याच्यामध्ये एक गोष्ट घडू शकते, काकड्यांचा वकील आणि रणजित निंबाळकरांना जो सरकारी वकील मिळाला असेल किंवा जो मिळेल तो, या दोन्हींनी सुसंवाद करून जर ठरवले तर याचा ताबा ते अंकिताताईंना देऊ शकता. नाही तर ह्या केसचा लागेपर्यंत निकाल ताबा हा सरकारी राहील आणि सरकार शक्यतो बैलाचे हस्तांतरण पशुवैद्यकीय विभागाकडे वर्ग करू शकते. म्हणजेच पशुवैद्यकीय विभागाचे जे मोठमोठे गोठे असतात किंवा पांजरपोळ असतात, सरकारी मालमत्ता म्हणजे पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या देखरेखीखाली ती वस्तू ठेवली जाते. मग ती तिथं ठेवून केसचा निकाल लागेपर्यंत त्याचा ताबा सरकारी असू शकतो. मग उद्या केसचा निकाल लागेल, कोर्ट ठरवेल हा बैल कोणाला द्यायचा. सरकारी पक्षाकडे राहू शकतो किंवा हायस त्या स्थितीत राहू शकतो, पण त्याच्यावरती जोपर्यंत कोर्ट डिसिजन देत नाही तोपर्यंत काहीच होण्याचा मार्ग किंवा काही रस्ता दिसत नाही. याच्यामध्ये राहुल दादा असेल, संतोष तोडकर असेल, या दोघांनी मिळून जर सामंजस्य करार केला आणि हा व्यवहार जर रद्द केला, संतोष तोडकरच्या नावाने जर खरेदी असेल, स्टॅम्प असेल आणि तो रणजित सरांचे वारसदार म्हणून अंकिता ताईंनी या दोघांनी जर तो झालेला करार रद्द ठरवला तर बैलाचा ताबा रीतसर अंकिताताईंना मिळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. का? कारण सोशल मीडियामध्ये इतकं रान पेटलं पाहिजे, सरकारसुद्धा मजबूर झालं पाहिजे, डिपार्टमेंटसुद्धा मजबूर झालं पाहिजे तर सुंदर बैल हा अंकिताताईंनाच मिळाला पाहिजे आणि जास्तीत जास्त काकडेंना सजा कशी होईल, जामीन कसा मंजूर होणार नाही, याच्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लोकांना जागृत करा आणि रणजित कुटुंबाला सपोर्ट करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.